लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai शहरात मिळणाऱ्या प्रतिसादानंतर आता घराजवळच उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यभर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजना सुरू करण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे. आरोग्य विभागानं यासाठी तीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. Mumbai त सुरू करण्यात आलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्यामुळे घरानजीक नागरिकांना उपचार मिळू लागले. त्यामुळे ही योजना राज्यभर राबवण्याचा निर्णय आता झालेला आहे. अशा स्थितीत लवकरच राज्यातील खेडोपाड्यात आणि शहरांमध्ये दवाखाने सुरू होतील असा अंदाज आरोग्य विभागानं व्यक्त केला. यामुळे लोकांचे आजार तर बरे होतीलच, पण रुग्णांवर देखील सहज उपचार होऊ शकतील. राज्यातील सार्वजनिक प्राथमिक आरोग्य केंद्रासह नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, ग्रामीण रुग्णालय, महिला रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय महानगरपालिकेमार्फत चालवली जात आहेत. राज्यातील शहरी भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रापासून निवासी भागापर्यंत लांब अंतर असल्यानं अशा भागात राहणारे लोक आरोग्य सेवेपासून वंचित राहतात. त्यात सुधारणा करण्यासाठी महाविकास आघाडीनं सर्वप्रथम Mumbai त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्याची योजना आखली. राज्यभरात सातशे दवाखाने सुरू करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. यासोबतच या योजनेवर दोनशे दहा कोटी रुपये खर्च करण्याची तरतूदही करण्यात आलेली आहे. या अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अंतरिम अंदाजपत्रकात मंजूर झालेल्या शंभर कोटी रुपयांपैकी तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले असून ते लवकरच दवाखाने सुरू करण्यासाठी देण्यात येणार आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.